चला तर मंडळी, आजचा आपला चटपटा मजेदार क्रिस्पी सॉफ्ट आजचा आपला चटपटा नाश्ता बनवून तयार होणार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये टेन्शन न घेता हा नाश्ता बनवून बघा, तुम्हाला नक्की हा नाश्ता आवडेल. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा आपण चार वाजताच्या छोट्या मोठ्या भूकमध्ये कधीही आपल्याजवळ वेळ असला तर हा नाश्ता बनवून आपण रेडी करू शकतो. आणि एकदम मस्त सॉफ्ट, वरची लेयर एकदम क्रंची, आतमध्ये सॉफ्ट, मजेदार आजचा नाश्ता. त्याच्यामध्ये चटणीही जबरदस्त बनवणार आहे. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करू. त्याच्या आधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर इथे घेतलेला आहे मी ब्रेड, हा मैद्याचा आहे. इथे तुम्ही गव्हाच्या जो राहते ब्रेड तो सुद्धा इथे घेऊ शकता तुम्ही, आणि गोडसुद्धा इथे ब्रेड मिळते ते सुद्धा घेऊ शकता. पण आजचा आपला हा मैद्याचा ब्रेड आहे आणि मस्त ताजा आहे. मोठा सँडविच ब्रेड जे आपल्याला मिळते तेच मार्केटमधला हा ब्रेड आहे. तर आपण हे लेयर जे आहे मी तुम्हाला दोन प्रकारचे इथे दाखवणार आहे, जे तुम्हाला सोपी वाटेल ते इथे नाश्ता बनवून तुम्ही रेडी करू शकता. तर ही आपली लेयर जी आहे ब्राऊन कलरची आपल्याला काढून घ्यायची आहे आणि चौकूट भाग हा आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्हाला चौकूट भागाचा हा नाश्ता बनवायचा जर असेल तर हा चौकूट काटा कापून घ्यायचा. जर तुम्हाला हा चौकूट नाही बनवायचा तर मी तुम्हाला दुसरीही सुद्धा प्रोसिजर दाखवते, ते तुम्ही करू शकता. तर हे बघा, हे लास्टवाला आपला ब्राऊन भाग आहे, हे एकदम अलगद हाताने काढून घेतला की मस्त निघते. तसाही आपण कोणताही साचा इथं घेऊन हा करू शकतो. ह्या चौकट भागाचा तुम्हाला बनवायचा असेल तर तर मी इथे गोल आकाराचा कापून घेणार आहे. गोल इथे आपण सँडविचसारखा आपण एकदम चटपटा नाश्ता बनवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीचा. तर इथे मी हे ब्रेडचे गोल तुकडे इथे करून घेणार आहे आणि सोपी पद्धत आहे, कोणताही ग्लास घ्या, कोणतीही वाटी घ्या आणि इथे आपल्याला असा काप करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला चौकट आवडत असेल तर चौकट काढा आणि गोल आवडत असेल तर गोल. तर ही जी आपली दुसरी लेयर आहे मी तुम्हाला दोन्ही तिन्ही प्रकार इथे दाखवते, जसं तुम्हाला आवडत असेल, जसे तुम्हाला सोपा वाटत असेल तसा इथे तुम्ही बनवू शकता. तर हे आपल्याला व्हाईट जे पार्ट आहे काढून घ्यायचा आहे, ब्राऊन भाग हे जो आहे चौकट असाच ठेवायचा आहे, हलगत हाताने काढून घ्यायचा आहे, एकदम मस्त निघ निघतात. काहीच नाही, मी तुम्हाला बिलकुल इथे कट करून दाखवत नाही आहे, एकदम बिलकुल कंटिन्यू दाखवत आहे. तसंही तुम्ही इथे कंटिन्यू पहा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. तर हा असा तुम्ही शेवटचा जे आहे ब्राऊन भाग न फेकता त्याचा असा मस्त स्नॅक्स बनवून तयार करू शकता. इथे कोणतीही टूथपिक घ्या आणि इथे अटॅच करा, म्हणजे हा शेप जबरदस्त बनतो. तर आता हे अशाच प्रकारे आपण इथं कट लावून घ्यायचा आहे गोल आकाराचा आणि हे ब्राऊन भागाची अशीच रोल करून घेऊ आपण फटाफट.
तर बघा हे मी सर्व इथे कट केलेले आहे. इथे टूथपिक लावलेली आहे तुकड्यामध्ये, मस्त याचा सेप आला पाहिजे त्याच्यासाठी. आणि हा गोल आकाराचा ग्लासने आपण कट केलेला आहे. तर चला याला बाजूला ठेवून घ्यायचे आहे. इथे मी तीन आलू घेतलेले आहे बॉईल केलेले, मस्त इथे बॉईल झालेले आहे. तर इथं मॅश करून घ्यायचा, हाताने करा किंवा चम्मचने करा, जसा तुम्हाला वाटत असेल तसा. एकदम सॉफ्ट राहतात, एकदम एकदम सोप्या पद्धतीने ही आपल्याला बॅटर इथं आपलं तयार करायचं आहे. तर हे बघा तुम्ही मस्त इथे आलूची क्वांटिटी, ब्रेडची क्वांटिटी तुमच्या मनाप्रमाणे इथे घेऊ शकता. तर इथं काही आपण मसाले ॲड करायचे आहे, तर मसाल्यामध्ये दाखवते. इथे मोठ्या साईजचा एक कांदा बारीक मी काप केलेला आहे आणि इथे एक टमाटर, शिमला मिरची अर्धी, इथं कुटलेली लाल मिरची, राई, इथे ठेचा आहे ह हिरव्या मिरचीचा, जिरा, मीठ, हळद आणि इथे मसाला आहे. तर हे सर्व ॲड करून घ्यायचे आहे. इथे कोथिंबीर वगैरे तुम्ही ॲड करू शकता, पण मला इथं जरासं कोथिंबीर टाकायचं नाही, त्याच्यामुळे मी इथे स्किप करत आहे. नाहीतर मला तो खूप आवडते, पण याच्यामध्ये नाही आवडत. तर हे बघा छान मस्त मसाले जे आहेत तर इथे आपल्याला मॅश करून घ्यायचे, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे फटाफट. बघू शकता आपण इथे ऑइल वगैरे काहीच घातलेलं नाही आणि इथे फ्रायसुद्धा केलेलं नाही. तर याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. जशी आपली हे श ब्रेडचे पीसेस आहेत त्याच्यानुसार आपल्याला इथं गोल आकाराचे ब्रेडचे आणि आलूचे सेम इथं क्वांटिटीमध्ये करून घ्यायचे आहे एकदम. तर अशाच पद्धतीने सर्व आपल्याला ब्रेडचे जे आहे पीसेस त्याला लावून घ्यायचे आहेत. एकदम जबरदस्त क्रंची लागतात. तर मी सर्व अशाच पद्धतीने करून दाखवते तुम्हाला. हे बघा छान ब्रेडचे जे आपले पीसेस आहेत त्याच्याच आकाराने मी आलूची टिकियासुद्धा याला ॲड केलेली आहे. तर आता त्याच बाउलमध्ये काय करायचं आहे आपल्याला, इथे घ्यायचं आहे बेसन. बेसन चाळून घ्यायचं आहे. मी घेतलेलं आहे मीडियम साईजचं पन्नास ग्रॅम बेसन. इथं मीठ घालायचं आहे अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून इथं घालायचं आहे आपला खाण्याचा सोडा. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार इथे जास्त कमी करू शकता. थोडासा कलरसाठी आपण इथे हळद घालायची आहे अर्धा टीस्पून आणि चांगलं इथं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. एकदम ब्रेड जे आपले जे आपण टिकिया तयार केलेले आहे ब्रेडचे आणि आलूचे ते इथं डीप झाले पाहिजेत, जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही. हे बघू शकता तुम्ही, थोडंसं मार्केटसारखं आपल्याला इथं बॅटर तयार करायचं आहे, जेणेकरून आपले मस्त असे फुललेले इथं आपले स्नॅक्स तयार होतात. हे बघा छान मस्त इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथं मोठ्या साईजची कढई घ्यायची आहे, ऑइल टाकायचं आहे, गरम करायचं आहे आणि मॅडियम गॅसवर आपल्याला इथं फ्राय करायचे आहे. तर मी इथे बॅटर टाकून पाहिलं, ऑइल चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे बेसन जे बॅटर आहे त्याच्यामध्ये डीप करायचं आणि ऑइलमध्ये टाकून घ्यायचे. तर आता इथे मी पाच ते सहा पीसेस इथे ॲड करणार आहे. जेवढे कढईमध्ये येतात तेवढे इथे आपल्याला बॅटरमध्ये सर्व कढईमध्ये घालायचे आहे. तर मी इथं सहा पीसेस इथे ॲड केलेला आहे आणि मीडियम गॅसवर एकदम क्रंची करायची आहे आपल्याला.
पकोडे कसे राहतात आपले बस तशाच पद्धतीचे, पण खायला खूप टेस्टी लागतात. आपण याच्यामध्ये जे स्टफिंग टाकलेली आहे आलूची ती आपण कमी ऑइलमध्ये आहे, त्याच्यामुळं खूप छान लागतात खायला. मस्त क्रंची झालेले आहे, लालसर बदामी कलर आलेला आहे, बघू शकता. अलट पलट करून आपल्याला पाच ते सहा मिनटं लागतात, मस्त क्रंची होतात. लेयर जे आहे बेसनाची ते पातळ आहे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त इथं सेकायची नाही. बस आपले जे वरची लेयर आहे क्रंची झाली की बस काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा छान मस्त इथे आपले जे स्नॅक्स आहे, आलूचे पकोडे म्हणतात किंवा स्नॅक्स म्हणतात, ते तयार झालेले आहे. आता काढून घ्यायचे आपल्याला, बिलकुल याच्यामध्ये ऑइल राहत नाही, एकदम आपल्याला कोरडे करून घ्यायचे. इथे बटर पेपरवर टाका किंवा असे चाळणीमध्ये ठेवून तुम्ही याला ऑइल काढून शक काढू शकता. तर हे बघा छान मस्त इथं आपले पकोडे तयार झालेले आहे. आता ही पावसाळ्याच्या दिवसात खा किंवा थंडीच्या दिवसात कधीही एनी टाईम. तर आता मी सर्व काढून घेतलेली आहे जे आपले पकोडे आहे, आणि हे दुसरी जे ब्राऊन लेयर आहे ते आपण इथं तयार करत आहे. बघू शकता तुम्ही मस्त इथे थोडंसं त्याच कढईमध्ये ऑइल घालायचं आहे आणि इथे मी एक अंडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ, लाल मिरची, मसाले हे सर्व घातलेले आहे. आता इथं अंड्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही याच्यावर. तर आता थोडंसं आपल्याला मीडियम गॅसवर कढई गरम करायची आहे. ऑइल तर ऑलरेडी त्याच्यामधलं आपण हे ठेवलेलंच आहे. आता याच्यावर आता हे जे अंड्याचं बॅटर आहे ते टाकून घ्यायचं. मस्त हे चटपटा मजेदार नाश्ता लागतो. तर चारी बाजूला मी टाकलेलं थोडंसं ऑइल घालायचं आणि दोन मिनटं सेकल्यानंतर याला उलटं करायचं. मस्त असे एकदम स्नॅक आपला अंडा सँडविच तयार होतो ना, बस तशाच पद्धतीचा. तर बघा छान मस्त इथे थोडीशी ब्रेड थोडी लागलेली आहे, जळल्यासारखी दिसत असेल, पण एकदम जबरदस्त. तर आता इथे चटपटी चटणी इथे मी घातलेली आहे, एक मिरची मस्त इथे घातलेली आहे, आपला पुदिना, जिरा, इथं साखर घालायची आहे, इथं दही घालायचं आहे आणि एकदम आपल्याला इथं चटणी तयार करायची आहे. इथं काळं मीठ घातलेलं आहे, तर त्याच्यामुळं मस्त इथं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार एकदम सॉफ्ट इथे पुदिनाची चटणी तयार झालेली आहे. तर इथे तडका वगैरे बिलकुल लावायचं नाही, तसाच खूप छान लागतो हा गरमागरम नाश्ता आपला पकोड्याचा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्त एकदम क्रंची, सॉफ्ट, हेल्दी आणि कमी वेळामध्ये बनणारा हा नाश्ता एकदम जबरदस्त पाहू शकता तुम्ही. तोडायची बिलकुल अजिबात इथं मला असं वाटते की मी इथे एवढे चांगले बनवलेले आहे, तर मला असं काहीच तोडायचं असं अजिबात जीव होत नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते की एकदम मस्त आतपर्यंत सॉफ्ट आणि मस्त वरची लेयर क्रंची, बिलकुल हेल्दी नाश्ता इथं तयार झालेला आहे. आणि हा अंड्याचा आपण शेवटचा जो ब्राऊन कलरचा बनवलेला आहे तो सुद्धा हेल्दी आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त इथे आपला आजचा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण आपण मस्त इथं भाज्या वगैरे घातल्या. हा हेल्दी नाश्ता बनवून तयार झालेला आहे. गरमागरम तसं तर ऑइलमध्ये फ्राय केलेले आहे, पण बघू शकता तुम्ही बिलकुल इथे ऑइल नाही आहे. एकदम जबरदस्त क्रंची नाश्ता चटपटा तयार झालेला आहे. तर मी इथे एक तोडूनसुद्धा दाखवते आणि आतमध्ये कसा बनल्या गेलेला आहे ते सुद्धा बघू आपण. बघू शकता मस्त असा एकदम स्टफिंग परफेक्ट तयार झालेली आहे. तर माझा हात काही थांबतच नाही. पहिल्यांदा मी खाऊन बघते लागते कसा हा नाश्ता. तर तुम्ही खा पहिल्यांदा. खूपच छान, एकदम मस्त जबरदस्त. काहीच इथं इथे आपण काहीच कमी केलेलं नाही. सर्वच इथे चटण्या वगैरे ॲड केल्या. मस्त चटपटा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. पुन्हा खाते मी, मला काही हात नाही थांबतच नाही आहे माझा. तर बघून बघा मंडळी, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर मी भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.